किती वेळा सांगतोय तुम्हाला, सांगायची गरज पण नाही.
यांना ना बाबा, यांना काय सांगायचं, त्यांच्या युगोवरच येतं.
बरोबर आहे ना मला घरात.
एकदा सांगितलं फक्त. चलो कुठे? अरे सुनो, मेरे को आपका नाम सेव करना है मोबाइल में. रामा फुल नेम. आता ठोकला असा बघ Vadapav. Good morning,
Good morning,
happy Friday.
happy Friday.
आज जायचंय ऑफिसला,
नको जाऊ, <laughs> नको जाऊ ना पप्पा.
आज ऑफिसला जायचंय.
कोई बोलेल पप्पा नको जाऊ.
And good morning everyone, welcome to my vlog. कालचा व्लॉग आवडला की नाही तुम्हाला? तुम्ही तर बघितलाच नाही अजून.
बघितलं मी झोपायच्या आधी.
हो,
चांगलं आहे.
तुम्ही पण बघा, तुम्हाला पण आवडेल.
मी तर लाईव्ह बघितलं, मला आवडलं. मी तो व्हिडिओ बघणार तेव्हा सांगणार ना.
बरोबर. पण बाकीच्यांसाठी आतापर्यंत व्हिडिओ पोस्ट झाला असेल,
त्याच्यातला एक भाग होता मला तो इतका आवडला ना की, पण मी आता सांगणार नाही, व्हिडिओमध्ये बघू दे. पण तो पार्ट मला खूप आवडला त्यातला. तुम्हाला माहिती आहे कोणत्या, कमेंट करणार.
कमेंट करा. हा चालेल, चला. बाकीची मंडळी कुठे आहे घरातली? अंथरुण इथेच पडलेत.
हे झोपा काढते बेटा, उठा आणि जा आंघोळीला, पाणी थंड होईल मग. ए बाबू, ओवी, अरे नाही
<laughs> फसवला.
फटके ना मम्मी.
सो बाकीचे पण उठलेले आहेत आणि या पडद्यामागे बघा मम्मी लपून खाते. मरताय का काय खाताय बघू ते. काय आहे? नाचणीची भाकरी आणि काय
चिकन.
ची ग्रेव्ही.
It's not चिकनची ग्रेव्ही, चिकन भरता पाहिजे.
हे असे काय बसले? यांना कोणी चहा नाही दिले काय?
चहा दिली मी, एक्सक्यूज मी प्लीज.
शुभ सकाळ.
Same to you.
<laughs> चला.
आज माहिती आहे मी एक स्पेशल डिश बनवली आहे, चिकन भरता.
काय? चिकन भरता हे डब्याला पण हेच आहे.
हो.
आमची कालची काढलेली रांगोळी मी आता बघतोय, चांगली काढली. आज आसमान साफ आहे और आज ऑफिसला पण जायचंय. माझ्या ब्लॅक स्टॉमला धुवायचंय आज जरा. धुवायचं म्हणजे पुसून काढायचंय. झाला वर्कआउट. आज खूप गरम होत होता, खूप. जिममधलं AC पण खराब झालंय आणि त्यात उष्णता पण भरपूर आहे हवेत आज. हो, पाणी भरपूर पिया मित्रांनो, पाणी भरपूर पिया. आणि त्यात सकाळ संध्याकाळ क्लायमेट चेंज होतंय, त्याच्यामुळे तो वेगळाच त्रास आहे. असो, चला आता घरी जाऊन नाश्ता करूया आणि मग बाईक धुवायची आपल्याला. Let's go. TV सुट्टी चालू आहे तर टीव्हीच चालू आहे, दुसरं काही नाही वाटतं तुम्हाला? हा, एक्झामच्या वेळेस फेस येतो मग तोंडाला. थोडा तरी अभ्यास करा दिवाळीत.
जाते आतमध्ये पेजेस कधी हे करू ते करू काहीच करत नाही end of the day.
करते मी.
पण एवढा वेळ टीव्ही नाही बघायचा दिवसभर, आणि बघायचं तर चांग.
बघायला ते बघितलं असतं तर तुला कोण बोलला नाही.
हा, ते बघितलं असतं तर कोण बोललं नसतं.
कार्टून बघते, तुला पहिलेच सांगितलं महाभारत.
काय काय मग मम्मीला आमच्या एक दुसरं वेड लागले. हे काय हे आता? हे काय बिग बॉस नाही मग
गेम शो आहे.
काय ते दिवस रात्र काय काय काय
काहीतरी बघायचं.
कुठला गेम शो?
Game of glory.
अरे अरे बापरे.
जनरल नॉलेज आहे.
ए, काय जनरल नॉलेज?
पण आता त्याने काय प्रश्न विचारला?
काय?
Sugar cane has more calories or Coca Cola?
Coca Cola. Answer काय? True.
Sugar cane has more calories than Coca Cola.
Sugar cane has more calories.
हा, हे बघ, sugar cane juice has more calories than cola.
मग पियायचं नाही आपण, कॅलरीज त्याच्यात वाढतात. घरी आलोय मी आता आणि आता नाश्ता करतोय, पण मला आज ऑफिसला जायची इच्छा बिलकुल होत नाही, कारण ऊन
आम्हाला पण नाही इच्छा होते की तुम्ही ऑफिसला जावं.
पळेल, पण ऊन बघ केवढं आहे.
नको जाऊ.
नको जाऊ, नको जाऊ पप्पा, तू नको जाऊ.
हा. येईल. मला बोलते घरीच राहा.
घरी काम कर ना.
चालेल, आम्हाला चालेल.
हा, घरी काम कर.
नाही, जायला लागेलच.
काय
ते सोडा, इकडे ही झाडू, ही झाडू पुदली वापरली नाही.
बरोबर आहे.
अरे ती चालू आहे ना अजून.
ती जरा खराब होईल ना, दोन दोन कसला काढा.
वो चालू है या एक चालू है?
वो चालू है.
तुम चालू हो,
वो चालू है.
<laughs> वो झाडू चालू है.
तुम चालू हो.
इसको अभी टाइम है.
मला नवीन, मला हे असले आयटम्स खूप आवडतात, म्हणजे साफसफाई माझ्या घरात भरपूर आहे, कारण मी वापर करतो त्याचा.
हो हो.
ए, मी वापर करतो त्याचा.
आजकाल तुम्ही काहीच नसतं, सॅटर्डे संडे चुकून केलं मी तर, आता अजिबात नाही. झाडूचा तुमचा संबंध येतो,
कुठे तुला वेळ असतो रे?
वेळ नसतो पण मला आवडतं.
मग ते गोष्ट वेगळी.
आवडतं.
सगळे इक्विपमेंट्स आहेत.
हे तुझ्यासाठी नाही आणले, घरासाठी आणले.
ए ए.
आवडतं.
अरे केळी संपले बाप्पा, केळी आणा.
किती वेळा सांगतोय तुम्हाला, सांगायची गरज पण नाही.
यांना ना बाबा, यांना काय सांगायचं, त्यांच्या युगोवरच येतं.
अरे बरोबर आहे ना, मला घरात
एकदा सांगितलं फक्त.
हा बोलला, एकदा सांगितलं तू. आता मी आता बघितलं नाही, बापा केळी आणा, केळी आणा.
<laughs> विसरायला होतं ना, वय झालं तुमचं म्हणून सांगतो.
तर बाहेर आणायचं असतं तर नाही एकदा राहिलं तर आणतो मी. नाही मिळत तर सांगतो नाही बाबा बाजारात.
यांना चेतवायला मजा येते मला. त्यांना पण तेच होतं, त्यांचं पण तेच आहे. मी शांत बसला नाही, पुढे पुढे समोर वाकडे तिकडे तोंड करून जातील. रताळी खात मला बोलतो, स्वतःला बोलतो.
कोणाला बोलतो?
<laughs> ह्या माणसाला पण बरंच चेतवायला आवडत तिला. हे ओवीने काय लिहिलंय हे लोकांनी गेस केलं तर त्यांना मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शाउट आउट देईन.
त्याच्यात पण तिने क्वेश्चन मार्क टाकलाय, समजलं नाही तिला म्हणून.
हा नाही काय टीचरने पण क्वेश्चन मार्क टाकलं. काय लिहिलंय ओवीने देवाला माहिती.
नेल कटर आहे का?
गेस गेस, तिन्ही नावं बरोबर सांगायची आहे तुम्हाला.
का तुम्हाला डोकं फिरवता तुम्ही?
मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये जो पहिला कमेंट असेल त्याला मी शाउट आउट देईन. टीचरला पण शाउट आउट दिलं पाहिजे.
शाउट आउट म्हणजे,
<laughs> टीचरला कळलं नाही.
हे दिस ओवी.
शाउट आउट म्हणजे
जा पेन्सिल रबर घेऊन ये.
काय आहे बघ, अरे घरात उंदीरच वाटतं.
ओला.
कुरतडलं कोणी कुरतडलं होय?
अरे ओलं होतं ते,
ओवीने.
ओलं होतं.
हा, ओवीने असं असं केलं.
त्याच्यासाठी मी असं रब केलं ते.
अक्कल सोडून द्यायचं असतं, ओला असेल तर रब करून काय कपडे घासता इकडे बसून.
रब करून पुसलं.
आज ओवीचा दिवस नाही, आज ओवी सकाळपासून शिव्या खाते. ओवी दिवाळीच्या सुट्टीत स्कूल
अरे एक वीक झालाय बघ, एक वीक
जाऊ दे जाऊ दे, काय नाही काय नाही.
थोडे दोन
अरे तिला काय वाटलं रब केल्यावर
जिकडे नसतं तिकडे वापरायचं नसतं.
<laughs> आम्ही बाहेरचे कवर मजबूत करतो, ओवी आत फाटत चालली आहे.
हात फाटत आहे. काय लर्न करायचं बोल.
पण ओवी नशिबाने ओवीला दिवाळीचा होमवर्क नाही आहे, म्हणून आता मम्मी फुल कसर काढते.
हो हो हो.
बाय ओवी, बाय. ए बाय बोला, बघत पण नाही बघ. चला आता मी चाललोय खाली बाईक पुसायला. पण आताच एक फनी रील टाकली मी लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेजवर, ती नक्की जाऊन माझ्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब आयडीला चेक करा. चला. हो हो हो, HD धूप. तिकडेच पुसू का बाहेर काढू? तिकडेच पुसतो. नाही नाही, बाहेर काढतो, लय कचरा झाला इकडे. झटपट बाईक धुया, आधी कपडा मारायचा. चला पाणी मारून धुया आता. बिचारे यांच्यासाठी या उन्हात पाणी बिनी नशीब इकडे भेटतं. पावसाळा नाही म्हणून जरा कमी घाण झाली आहे, पण घाण झाली आहे. बेबी कधी जाणार आपण लॉंग रूटला?
काय वास येतोय ते
काय करणार फटाके चंगा चंगा. Good morning. That will talk later because I'm getting late. Okay, Ramanujan. Okay, bye bye, good day. हो, खूप वेळ घेतला त्यांनी, पण खूप इम्पॉर्टंट स्टोरी सांगितली त्यांनी, ती मी तुम्हाला सांगतो. ओके, सो मी आता घरी आलोय आणि आता मला ऑफिससाठी तयार व्हायचं आहे, पण त्यांनी जी स्टोरी सांगितली मी तुम्हाला 3 मिनिटात सांगतो. ओके, सो बेसिकली एक गॅम्बलर असतो जो कॅसिनोमध्ये पैसे हारतो आणि त्याचे सगळे पैसे संपतात आणि नंतर तो भिकारी होतो आणि रस्त्यावर फिरत असतो. तर पैसे संपतात आणि त्याला वॉशरूमला जायचं असतं. तो वॉशरूमला जाण्यासाठी तिकडे पैसे भरावे लागतात. सो ते पैसे भरायसाठी पण त्याच्याकडे पैसे नसतात. मग तिकडे एक दुसरा माणूस येतो आणि तो त्याच्याकडे बघतो आणि तो मदत करतो त्याला की हे घे पैसे. तो वॉशरूमच्या बाहेर थांबलेलाच असतो ते पैसे हातात घेऊन. पण तेवढ्यात आतून एक माणूस बाहेर येतो, जो आधी गेलेला असतो, आणि तो बाहेर येतो आणि तो दरवाजा परत बंद करायला विसरतो. म्हणजे काय माहिती, ह्याला तो तिकडे पैसे भरावे लागत नाही आणि ते दरवाजा उघडा असल्यामुळे तो जाऊन वॉशरूमला जाऊन परत येतो.
आणि ते पैसे जे त्या दुसऱ्या माणसाने दिलेले असतात ते त्याला खूप उपयोगी पडतात. पण शेवटी तो स्वभावाने गॅम्बलर असतो. सो तो ते पैसे घेऊन पण परत त्याच वाकड्या मार्गाला जातो, पण त्याला तिकडे यश मिळतं. तो खूप करोडपती होतो, नंतर खूप मोठा माणूस होतो आणि नंतर एक सेमिनार अटेंड करायला जातो. तर सेमिनार अटेंड करताना तो हे उल्लेख करतो की आज मी त्या माणसाचे खूप आभार मानू इच्छितो ज्यांनी मला मदत केली आणि ज्याच्यामुळे मी आज इथे आलो आहे. सो मला तो माणूस कधी भेटला तर त्याला मी खूप हग करीन आणि त्याला खूप मदत करीन असं. तर क्राऊडमधून एक माणूस हात वर करतो आणि तो धावत स्टेजकडे येतो. अरे तो बोलतो, अरे मीच तो माणूस ज्यांनी तुला पैसे दिले होते. सो हा माणूस बोलतो की तू नाही, तू तर मदत केलीस, पण तो माणूस ज्यांनी तो दरवाजा उघडा ठेवला आणि ज्याच्यामुळे माझे हे पैसे वाचले, मला त्या माणसाला भेटायचंय. सो ह्याचं तात्पर्य हेच की मदत तर तुम्हाला खूप जण करतील, पण तुम्हाला जे अशी ऑपॉर्च्युनिटी देतात किंवा ज्यांच्यामुळे तुम्हाला अशी ऑपॉर्च्युनिटी मिळते त्या माणसांना पण तुम्हाला विसरायचं नाही. तर ही स्टोरी त्यांनी तिकडे मला एवढ्या वेळा सांगितली. मान्य आहे, खूप डिटेलमध्ये सांगत होते, पण मला खूप आवडली आणि म्हणून मी तुम्हाला, तुमची उत्सुकता वाढत होती, मला माहिती आहे की काय एवढा वेळ बडबडतोय, म्हणून ती स्टोरी सांगितली. तुम्हाला कशी वाटली ही स्टोरी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. काय बोलता हवी?
मला नेक्स्ट टाइम नाही द्या.
नाईफ कशाला?
हो, तुम्ही देणार होते माझ्या बर्थडे
अरे हां हां, सॉरी, बड्डेला देणार होतो ना, देणार देणार.
आणि तुम्ही वादा केला होता.
काय दिलं? वादा. वादा किया वो निभाना पडेगा, रोके जमाना.
अरे म्हणजे प्रॉमिस केलं होतं.
अरे सॉरी, बाय बाय, जय शिवराय. ओ बाय.
अहो, एवढ्या लवकर जाताय?
<laughs> चलो ऑफिस. ही का अशी एकटी पडली इकडे, इथे ठेवायची. बाय ओवी, गुड डे. मस्त झोपा हा आता, दुपारी हुंडगाला जाऊ नका कुठे. काय रे माझ्या मागे मागे येतात? हा मागे मागे कशाला येतं?
अरे व्हिडिओ चालू आहे, बोलली असते ना लगेच सबस्क्रायबर कमी होतील तुझे.
<laughs> आजची रील माहिती आहे ना, आवडली तुम्हाला? तुम्हाला तुमच्यावरती आवडली? क्या बात आहे.
तुला सत्यकथा माहिती आहे ना, सो that doesn't affect.
<laughs> मला भीती वाटते लॅपटॉप दाबायला, टपकन आवाज येईल.
काय मग तो जिओ मध्ये झालं असेल. बॅग खाली ठेवा ना आणि त्याच्यावर ठेवा सगळं सामान.
कोण जातं रोज ऑफिसला? चांगलं बोला ना जरा. बोला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, जय सोय.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय. बघत होतो विसरले. चला बाय बाय, गुड डे. आकाश बघ एकदम मस्त निळ निळ वाटत. नीले नीले अंबर पर खड्डे क्यों आये, ये खड्डे क्यों आये. दिवाळीच्या सुट्टीनंतर ऑफिसला जायची बिलकुल इच्छा होत नाही. या रस्त्याला जेव्हा पण असतो मी, ही कचऱ्याची गाडी समोर येणारच माझ्या. हा ओवीचा स्कूलचा रस्ता आहे आणि साला असा रस्ता आहे की इकडून जर पुढे पण जाता येत नाही. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज क्लायमेट बरोबर महाराजांची मूर्ती एकदम भारीच वाटते. आज ऑफिसला अमरीश साहेब असतील माझ्याबरोबर, मयुरी असेल आणि आनंद असतील. आज कायचा पॅटर्न वेगळाच नाही वाटत आहे तुम्हाला? असं पसरलेला. फिरायला जायसाठी बेस्ट क्लायमेट आहे बघा. चला भरपूर दिवस पळवली नाही, जरा पळूया. आउट ऑफ नो वेअर, मला माहित नाही पण मला वडापावचा वास आला यार. खूप दिवस झाले वडापाव खाल्ला काय बघितला सुद्धा नाही मी. प्रणिताला करायला सांगायला पाहिजे उद्या. ऍटलिस्ट वडा तरी खाऊ शकतो, पाव नाही खाल्लं तरी. मला वडापावची टेस्ट विसरायची नाही. प्रणिता पण खूप चांगला वडापाव बनवते. बाप रे, खमंग वास होता एकदम. सो फायनली मी पोचलोय फ्लेमिंगो सिटी मध्ये, ऍक्च्युली नवी मुंबई. आणि आज गेल्या गेल्या मी जेवून घेणार आहे, कारण डबा पण एकदम एक्साइटिंग आहे. तुम्ही माहिती आहे ना तुम्हाला काय आज चिकॉन. आता ठोकला असा बघ, <laughs> भांडतायत. पोचिया मैं ऑफिस पोचिया. वा, आज जगाई जगा भरपूर दिवसांनी मी माझ्या जागी गाडी लावणार आहे. तर साला कोण ना कोण खात होता माझी जागा. Thank you baby. या टी शर्ट मध्ये मी खूप बारीक वाटतो ना, खरं सांगा. कोण आहे कोण नाही अजूनपर्यंत तरी. अभिज मैच गणपती बाप्पा मोरया. लॉग इन झालं, आतलं पाणी सुकलं, मोठं झालं ना झाड. मस्त क्लायमेट आहे आज यार, एक नंबर.
सो आजचं जेवण आहे नॉनव्हेज आणि हे कशाला मिळालं मला माहीत नाही. चटणी, सलाद, भाकरी, ही पप्पांनी बनवलेली चिकन आहे, ग्रेव्ही चिकन, भात आणि हे प्रणितांनी बनवलेलं अंडा. हे ॲक्च्युली किमा आहे, मतलब किमा नाही, कुछ अलग ही नाम है इसका हो. आणि मयुरी मॅडम व्हेज जेवण घेऊन आले, व्हेज.
Rice rice and
आजचं स्काय एकदम अविस्मरणीय आहे. जड शब्द होता एकदम, पण तो ढग बघा ना किती मस्त आहे. झूम टेस्ट मस्त ना. बस.
आम्हाला बेसनचे लाडू आणले.
आनंदने आम्हाला आज दिले बेसनचे लाडू, लाल बेसनचे लाडू, लालचे लालचे. जरा व्हिडिओ चालू झाला की बायसेप टाईट करतो हा पोरगा.
हो ना, नाही, आम्हाला इथे खायला.
आता वाजलेत <clears throat> 6 आणि हा आहे माझा आजचा इव्हनिंग स्नॅक्स. आज खूप दिवसांनी खाल्ले चाललोय आणि हे जर माझी बायको बघेल तर ती मला नक्की शिव्या घालणार आहे, कारण ती मला सांगत होती तिला मी अजून पाडव्याचं गिफ्ट दिलं नाहीये.
मी बोलली त्याला, मी का
सो का म्हणजे ते देणार आहे मी, पण ती मला बोलत होती की जा तिकडे फॅशन फॅक्टरी म्हणून काहीतरी घेऊन येणार.
का
तर मी तिला बोललो वेळ नाही,
फॅशन फॅक्टरीवरती काय तू मांडतीये? चांगलं सोनं बिनं घ्यायला पाहिजे काय का कधी नंतर.
ते तर नंतर देणारच आहे.
हा,
देऊ कुठं चालली आपण, तिकडेच आहे आपण.
तो काय बोलला माहिती, सोन्यासारखा नवरा आहे ना.
अरे काय नवराच बोलू शकतो एक. सो आज यांना भूक लागली.
आज दर्शनचे पेशन्स लेवल टेस्ट करणार मी आता.
हा, यांना भूक लागली आहे. मी फक्त वास काढायला चालला. सकाळी तुम्हाला बोललो ना वडापाव खाल्ला, त्याचा वास काढायला चालला आता. ती माचीची काळी टाकली आहे. अमरीश रांगोळी काढतोय असं वाटतंय. अमरीश गणपती बाप्पा मोरया. हो ना, चांगलं सजवलंय. इथून कधी, इथून भरपूर दिवसांनी आलो ना मी, तिकडे बाईक मधूनच जातो ना खाली, तर इथून कळलंच नाही. हा ना, भरपूर गरम होत आहे.
पाऊस पडणार आहे म्हणजे नक्कीच.
मी रेनकोट आणलाय, मी रेनकोट आणलाय मी, तुम्ही भिजत जाणार आहे.
मी माझी बॅग तुझ्या याच्यात टाकणार मी सगळं.
संध्याकाळचे आता 6:30 वाजले, इकडे काळा ढग आहे आणि इथे हा व्हाईट ढग बघ, एक पांढरा शुभ्र ढग अजून फिरतोय. भरपूर दिवसांनी इकडे आलोय. लाइटिंग मस्त आहे बघ. वा,
कंटेंट दिला दर्शन तुला जास्त आला का?
कंटेंट दिला मला मयुरीने, वडापाव खायचा कंटेंट.
मग त्यासाठी मग तुला काय काय दिलंय
मयुरी वाट काढत वडापावच्या दिशेने. <laughs>
काय का?
ते तुम खाव रे.
गरमागरम अमरीश मापं काढत, अमरीश वडापाव भजीपावचे मापं काढत. बापरे, गरमागरम आहे एकदम
अजय ते लेज वाला तो आयटम आहे ना, तो येतो.
वडापाव. पॉप्स मधून फायनली आम्ही घेतलाय. आम्ही नाही, ऍक्च्युली मयुरीने वडापाव आणि भजीपाव.
वडापाव खाऊन खूप दिवस झाले मला. वडापाव खा के खूप दिन हो गया मेरे को भी ॲक्च्युअली.
खूप भजीपाव आहे हा. वडापाव खाऊन बोलताय भजीपाव.
भजीपाव पण खाऊन खूप दिवस झाले.
हा, आम्ही काय खातोय? हवा हवा. अरे म्हणजे हवा. तो फायनली लॉग आउट करून निघतोय आम्ही.
निर्मा से आई.
रंगीन कपडा भी खिल खिल जाए.
सबकी पसंद निरमा. ते पण करत सांगतो कुठे जया कुष्मा कुष्मा तेच आहे ना हे?
तेच आहे.
ते
अच्छा, ते सॉरी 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 sorry.
ते काय ते दुसरं.
असो असो. सो आता फायनली निघतोय आणि आजचा दिवस संपलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत आणि माझा ऑफिस परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.